अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, shree swami samarth. KrupaSindhu Rahasyagatha या आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मंडळी, आज आपण अत्यंत पवित्र, आनंददायी आणि आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण अशा वसंत पंचमी या सणाबद्दल सखोल माहिती जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यामध्ये तुम्हाला वसंत पंचमीचे धार्मिक महत्त्व, PauranikKatha, सरस्वती पूजन विधी, शुभरंग, उपाय, विद्यार्थ्यांसाठी विशेष महत्त्व व जीवनात सकारात्मक बदल घडवणारे रहस्य सगळं काही सविस्तर कळेल. मंडळी, क्षणभर डोळे बंद करा आणि स्वतःला विचारा, आपण रोज देवासमोर हात जोडतो, पण खरंच ज्ञानाची पूजा करतो का? आपण रोज मोबाईल हातात घेतो, पण पुस्तक किती वेळा हातात घेतो? आपण यशाची इच्छा करतो, पण त्या यशासाठी लागणारं एकाग्र मन, शुद्ध विचार आणि स्थिर बुद्धी यासाठी प्रार्थना करतो का? आज व्हिडिओ फक्त एक सणाबद्दल नाही. आजचा हा व्हिडिओ तुमचं विचार करण्याची पद्धत बदलू शकतो, तुमचं आयुष्य बदलू शकतो. कारण आज आपण बोलणार आहोत त्या दिवसाबद्दल ज्या दिवशी ज्ञान स्वतः पृथ्वीवर अवतरलं, ज्या दिवशी वाणीला गोडवा मिळाला, ज्या दिवशी बुद्धीला दिशा मिळाली आणि ज्या दिवशी सृष्टीला चैतन्य मिळालं. जर तुम्ही विद्यार्थी असाल, जर तुमचं मन अभ्यासात लागत नसेल, जर आत्मविश्वास कमी वाटत असेल, जर आयुष्यात दिशा सापडत नसेल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे वसंत पंचमीचं खरं आध्यात्मिक रहस्य. चला तर मग ज्ञानाच्या या पवित्र प्रवासाला सुरुवात करूया मा सरस्वतीच्या आशीर्वादाने. वसंत पंचमीचे धार्मिक महत्त्व. वसंत पंचमी हा केवळ एक सण नाही, तर भारतीय संस्कृतीचा आत्मा आहे. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला येणारा हा दिवस आपल्या जीवनात नवचैतन्य, नव्या आशा आणि नव्या सुरुवातीचं प्रतीक मानलं जातं. धार्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो, कारण या दिवशी ज्ञानाची देवी मा सरस्वती पृथ्वीवर अवतरली असे मानलं जातं. हिंदू परंपरेमध्ये ज्ञानाला देवतुल्य स्थान आहे. विद्या ददाती विनयम या संस्कृत उक्तीप्रमाणे विद्या माणसाला नम्र बनवते, संस्कार देते आणि जीवनात योग्य दिशा दाखवते. त्यामुळे वसंत पंचमी म्हणजे केवळ बाह्य पूजेचा दिवस नसून अंतःकरणात ज्ञानाची पूजा करण्याचा दिवस आहे. या दिवशी अनेक ठिकाणी मंदिरामध्ये विशेष पूजा, हवन, भजन, कीर्तन आयोजित केलं जातं. शाळा, कॉलेज, गुरुकुल यामध्ये सुद्धा सरस्वती पूजन मोठ्या प्रमाणात साजरं केलं जातं. विद्यार्थी आपलं पुस्तक, वही, पेन देवीसमोर ठेवून आशीर्वाद घेतात. याचा अर्थ असा की ज्ञान हेच आपल्या खऱ्या अर्थानं ईश्वराचं रूप आहे. वसंत पंचमीला आणखी एक धार्मिक पैलू म्हणजे हा दिवस नवीन कार्याची सुरुवात करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. नवीन शिक्षण, नवीन कला, लेखन, संगीत, व्यवसाय, गृहप्रवेश, विद्यारंभ यासाठी हा दिवस विशेष मानला जातो. अनेक कवी, लेखक, कलाकार या दिवशी नवीन निर्मितीची सुरुवात करतात.
धार्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर वसंत पंचमी आपल्याला एक गहन संदेश देते. देवपूजा ही फक्त मंदिरापुरती मर्यादित नसावी, तर आपल्या विचारांमध्ये, वाणीमध्ये आणि कर्मामध्येही पवित्रता असावी. जर आपण ज्ञानाचा आदर केला, सतत शिकत राहिलो आणि सकारात्मक विचार ठेवले तर तेच खरे सरस्वती पूजन ठरते. मंडळी, सरस्वती पूजनासाठी फार मोठ्या खर्चिक विधींची गरज नसते. या पूजेचा खरा अर्थ म्हणजे श्रद्धा, शुद्धता आणि ज्ञानाबद्दल आदर. घरात एखादी स्वच्छ शांत जागा निवडावी, तिथे देवी सरस्वतीचा फोटो किंवा मूर्ती ठेवावी. समोर पिवळा किंवा पांढरा कपडा अंथरावा. पूजेच्या वेळी फूल, धूप, दिवा, अगरबत्ती अर्पण करावी. पांढरी फुलं जसं की मोगरा, कमळ विशेष प्रिय मानली जातात. आपल्या अभ्यासाची पुस्तकं, वही, पेन, वाद्य, कला, साहित्य देवीसमोर ठेवावं. याचा अर्थ असा की आपण आपल्या विद्या आणि कौशल्य देवीला अर्पण करतो आहोत. यानंतर ओम ऐं सरस्वते नमः, ओम ऐं सरस्वते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. जप करताना मन एकाग्र ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. केवळ तोंडाने मंत्र म्हणणे नव्हे, तर मनातून प्रार्थना करणं आवश्यक आहे. पूजेनंतर काही वेळ शांत बसून आत्मचिंतन करावं. मोबाईल, TV, social मीडियापासून दूर राहून एखादं पुस्तक वाचावं. कारण सरस्वती पूजनाचा खरा उद्देश म्हणजे वाचनाची, चिंतनाची आणि ज्ञानाची सवय लावणं. जर एखाद्या घरात दरवर्षी वसंत पंचमीला अशी पूजा केली गेली तर त्या घरात ज्ञानाचा, संस्काराचा आणि सकारात्मकतेचा एक सुंदर वातावरण निर्माण होतं. मंडळी, वसंत पंचमीला पिवळ्या रंगाचं विशेष महत्त्व आहे. पिवळा रंग म्हणजे सूर्यप्रकाश, ऊर्जा, आनंद आणि ज्ञानाचं प्रतीक मानलं जातं. निसर्गातही या काळात मोहरीची पिवळी फुलं, झेंडू, पिवळी फुलं मोठ्या प्रमाणावर फुलतात. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर पिवळा रंग हा गुरुशी संबंधित मानला जातो, म्हणजे गुरुग्रह याशी संबंधित मानला जातो, जो ज्ञान, बुद्धी आणि मार्गदर्शनाचं प्रतीक आहे. त्यामुळे या दिवशी पिवळे कपडे घालणं, पिवळी फुलं अर्पण करणं, पिवळे पदार्थ खाणं शुभ मानलं जातं. मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिलं तर पिवळा रंग मनाला प्रसन्न करतो, नैराश्य कमी करतो आणि मेंदूला सक्रिय करतो. म्हणूनच अनेक शिक्षण संस्थांमध्ये पिवळा रंग हा प्रेरणादायी मानला जातो. याचा अर्थ असा की वसंत पंचमीला पिवळा रंग वापरणं ही केवळ परंपरा नाही, तर त्यामागे एक खोल मानसिक आणि आध्यात्मिक अर्थ दडलेला आहे. मंडळी, वसंत पंचमीच्या दिवशी केलेले काही छोटे उपाय मानसिक शांती, एकाग्रता आणि आत्मविश्वास वाढवण्यास मदत करतात. उदाहरणार्थ, सकाळी लवकर उठून स्नान करा, स्वच्छ कपडे घाला, देवीसमोर शांत बसा आणि किमान 10 ते 15 मिनिटे ध्यान किंवा मंत्रजप करा. अनेक लोक असा अनुभव सांगतात की जेव्हा ते नियमितपणे जप, वाचन आणि आत्मचिंतन करतात तेव्हा त्यांच्या मनात स्थिरता येते, अभ्यासात लक्ष लागतं, निर्णय क्षमता वाढते आणि जीवनात सकारात्मक बदल जाणवतात.
इथे महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे उपाय चमत्कारासाठी नव्हे, तर स्वतःमध्ये शिस्त निर्माण करण्यासाठी आहेत. जेव्हा शिस्त, श्रद्धा आणि सातत्य एकत्र येतात, तेव्हा व्यक्तिमत्वात मोठा बदल घडतो. मंडळी, वसंत पंचमी हा विद्यार्थ्यांसाठी अत्यंत प्रेरणादायी दिवस आहे. अनेक ठिकाणी या दिवशी विद्यारंभ केला जातो. लहान मुलाला पहिल्यांदा अक्षर ओळख करून दिली जाते, ज्यामागचा अर्थ असा की शिक्षणाची सुरुवात देवी सरस्वतीच्या आशीर्वादाने व्हावी. आजच्या काळात अनेक विद्यार्थी तणाव, भीती, स्पर्धा यामुळे त्रस्त असतात. वसंत पंचमी त्यांना एक संदेश देते, तुम्ही कमजोर नाही, तुम्हाला फक्त योग्य दिशा आणि आत्मविश्वासाची गरज आहे. ज्ञान हेच तुमचं सर्वात मोठं सामर्थ्य आहे. जर प्रत्येक विद्यार्थी या दिवशी असा संकल्प केला की मी रोज थोडं तरी वाचेन, स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न करेन, तर तेच या सणाचं खऱ्या अर्थाने पालन ठरेल. मंडळी, पौराणिक काळात ब्रह्मदेवानी सृष्टीची निर्मिती केली, परंतु सृष्टी निर्माण झाल्यानंतरही ती काहीशी नीरस, शांत आणि भावनाशून्य होती. आकाश होते, पृथ्वी होती, जल होते, वायू होता, अग्नी होती, पण या सर्वांमध्ये चैतन्याचा अभाव होता. पक्षी होते, पण त्यांच्यात गाणं नव्हतं. माणसं होती, पण त्यांच्याकडे भाषा नव्हती. नद्या वाहत होत्या, पण त्यांच्यात नाद नव्हता. हे दृश्य पाहून ब्रह्मदेव चिंतित झाले. त्यांनी विचार केला की जर सृष्टीला भावना, संवाद आणि ज्ञान मिळालं नाही तर ही निर्मिती अपूर्ण राहील. त्यामुळे त्यांनी कठोर तपस्या केली. अनेक दिवस, अनेक युग त्यांनी ध्यान केले, प्रार्थना केली. त्या तपस्येच्या तेजातून एक दिव्य स्त्री प्रगट झाली. तिचं रूप खूप तेजस्वी होतं. अंगावर शुभ्र वस्त्र होती, हातात वीणा होती, कपाळावर ज्ञानाचं तेज होतं आणि तिच्या डोळ्यात करुणा व शांती होती. हीच होती मा सरस्वती. जेव्हा देवीने वीणेचा पहिला स्वर छेडला, तेव्हा संपूर्ण सृष्टीचं कंपन झालं. त्या एका स्वराने पक्ष्यांना किलबिलाट मिळाला, माणसांना भाषा मिळाली, नद्यांना संगीत मिळालं आणि सृष्टीत संवाद, भावना आणि संस्कृतीचा जन्म झाला. म्हणूनच देवी सरस्वतीला वाणी, बुद्धी, संगीत, कला आणि ज्ञानाची अधिष्ठात्री देवी मानलं जातं. वसंत पंचमी हा तिच्या अवतरणाचा दिवस म्हणून साजरा केला जातो. ही कथा आपल्याला शिकवते की ज्ञानाशिवाय जीवन निर्जीव आहे. जसं शरीराला प्राणवायू आवश्यक आहे, तसंच आत्म्याला ज्ञान आवश्यक आहे. वसंत पंचमीचा सर्वात खोल अर्थ असा आहे की हा सण आपल्याला स्वतःमध्ये परिवर्तन घडवण्याची प्रेरणा देतो. जसं निसर्ग वसंत ऋतूत नव्याने फुलतो, तसंच आपल्यालाही जुन्या नकारात्मक सवयी, भीती, आळस, निराशा सोडून नव्या विचारांची, नव्या सवयींची सुरुवात करायला सांगतो. ज्ञान मिळवणं, सतत शिकत राहणं, स्वतःला रोज थोडं थोडं सुधारत राहणं, हेच वसंत पंचमीचं खरं रहस्य आहे. ज्या दिवशी तुम्ही स्वतः बदलण्याचा निर्णय घेता, त्या दिवशी तुमच्यासाठी खरी वसंत पंचमी सुरू होते.
मंडळी, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये वसंत पंचमीबद्दल खूप काही ऐकलं, पण खरा प्रश्न असा आहे, आपण फक्त ऐकलं का, की आपण काही शिकून घेणार आहोत? कारण SaraswatiDevi केवळ मंदिरात बसलेली देवी नाही, ती आपल्या विचारांमध्ये आहे, आपल्या वाणीमध्ये आहे, आपल्या कर्मामध्ये आहे. ज्या दिवशी तुमचे विचार शुद्ध होतील, ज्या दिवशी तुमची वाणी मधुर होईल, ज्या दिवशी तुमचं मन ज्ञानाकडे झुकेल, त्या दिवशी समजा मा सरस्वती स्वतः तुमच्या जीवनात प्रवेश करत आहे. वसंत पंचमी आपल्याला सांगते, जुनं सोडा, नवीन स्वीकारा. नकारात्मकता सोडा, सकारात्मक स्वीकारा. अज्ञान सोडा, ज्ञान स्वीकारा. जर आजचा हा व्हिडिओ तुमच्या मनाला थोडंसुद्धा स्पर्श करून गेला असेल, जर तुम्हाला काही नवीन शिकायला मिळालं असेल, जर तुमच्या मनात श्रद्धा जागी झाली असेल, तर कमेंटमध्ये नक्की लिहा जय सरस्वती मा. आणि मंडळी, जर तुम्हाला अशाच भक्तिमय कथा, अर्थपूर्ण धार्मिक माहिती, मंत्र, उपाय आणि जीवनाला दिशा देणारा कंटेंट आवडत असेल तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. कारण आमचा उद्देश फक्त व्ह्यूज मिळवणं नाही, आमचा उद्देश आहे तुमच्या जीवनात सकारात्मक परिवर्तन घडवणं. मी प्रार्थना करते, मा सरस्वती तुमच्या जीवनात ज्ञान देव, बुद्धी देव, शक्ती देव आणि यश देव. जय मा सरस्वती, जय श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.